नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. स्वतःचे घर खाली करण्यासाठी पोलीस बंदोबस्त मागत असताना कराड पोलीस ठाण्यातील सतीश जाधव यांनी 5 लाख रुपयाची केली मागणी. फिरोज खान यांच्या मालकीचे घर असून ते खाली करण्यासाठी कराड पोलीस स्टेशनमधील कार्यरत असणारे पोलीस 5 लाख रुपयांची खंडणी मागत आहेत. तरी मजला न्याय मिळावा, जर न्याय नाही मिळाला तर उपोषण करणार असल्याचा इशारा फिरोज खान पत्रकार यांना दिला आहे.
28 रोजी रविवार दिवशी कराड शहर पोलीस स्टेशनला गेलो असता तिथे सतीश जाधव म्हणून पोलीस आहेत डीबीत, ते भेटले मला आणि त्यांनी सांगितलं पोलीस बंदोबस्त मागितलं होतं, पोलीस बंदोबस्त मागितलं होतं, तुला काही भेटणार नाही आणि तू मला 5 लाख रुपये दिलंस तर मी हे करेन. मी म्हटलो का 5 लाख द्यायचे, तर 3 लाख रुपया 2 लाख रुपया ढवळे साहेब घेतील, 2 लाख रुपया गायकवाड साहेब घेणार आणि 1 लाख रुपये मी घेणार, त्याशिवाय तुला घर खाली करून देत नाही. मी खरेदी केलेलं घर माझ्या नावानं दस्तखत झालेलं आहे, माझ्या नावानं 7/12 उतारा निघतोय, माझ्या नावानं 8चा उतारा निघतोय, तरी पोलीस त्याच्या समोरचे प्रमोद बाबूराव वाधवणे यांच्याकडून पैसे घेऊन पोलीस हे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यामुळे मी त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी मी काल तक्रारी अर्ज केलेला आहे, परंतु पोलीस काही दाद घेत नाहीत. त्यामुळे SP साहेबांनी यात लक्ष घालून आणि त्याच्या जी ह्यात दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व माझा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून घ्यावा. हा 25 वर्ष सतीश जाधव हा पोलीस 25 वर्षे झालं कराड शहरच्या आसपासच राहतो, कराडमध्ये त्याचा थावर मालमत्ता आहे आणि त्यामुळे त्याच तालुक्यात रहिवासी असून तो त्या तालुक्यात राहतो, त्यामुळे त्याची इतर जागी बदली करण्यात यावी 5 जिल्ह्याबाहेर, अशी माझी SP साहेबांना विनंती आहे. आणि जर असं काही नाही झालं किंवा माझा गुन्हा नाही घेतला तर मी धरणे आंदोलनावर बसणार आहे, याची नोंद घ्यावी.